पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं, ती कुटुंबाची ताकद होती ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
हे सगळे साहेबांना दिल्लीत भेटायला गेले, ते सगळे फोटो समोर आले, पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र येईल असं वाटतंय या सगळ्याचं?
एकतर काल आदरणीय पवार साहेबांचा चौऱ्याऐंशी संपून पंच्याऐंशीवा वाढदिवस काल दिल्लीमध्ये होता. त्यामुळे हा एक कौटुंबिक प्रसंग आहे आणि कौटुंबिक उस हे आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील, रोहित असेल, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ आणि जय असेल, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल तसं.
काही कार्यकर्त्यांची भावना आहे की कार्यकर्ते म्हणतायत आता दोघी पवारांनी एकत्र आलं पाहिजे, पक्षांनी एक असलं पाहिजे, दोन राष्ट्रवादीपेक्षा एकच राष्ट्रवादी असली पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची भावना या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येते.
पण दादा जाऊन आता
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं भा कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्याबरोबर आहेत. कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
तुम्हाला देखील वाटतं की एकत्र आलं पाहिजे?
त्यामुळे दादा आणि साहेबांनी याचा विचार केला पाहिजे दोघांनी.
शेवटी मी Sunanda Pawar आणि माझा आणि राजकारणाचा तसा काही संबंध नाही आहे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले पस्तीस वर्ष काम करते आणि असा प्रचार सोडला तर मी राजकारणात कुठंच ॲक्टिव्ह नसते किंवा राजकीय व्यासपीठावरही मी कधी जात नाही. त्यामुळं राजकीय ह्याच्यामध्ये साहेब आणि दादांनी काय निर्णय घ्यायचा हा शेवटी पर्सनली त्या दोन पक्षाचा निर्णय आहे. त्यामुळे ते दोघं विचार करून निर्णय घेतील या बाबतीत मला काही कुठं काही शंका वाटत नाही. पण या विषयाची चर्चा मी साहेबांसोबत किंवा मी दादांसोबत किंवा मी रोहितसोबत आम्ही करत नाही.
तुम्ही रोहित पवारांच्या प्रचारात होतात, मात्र वाटलं.
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं की वैयक्तिक वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही एकत्र आले पाहिजे?
नाही, केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो. पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं, ती कुटुंबाची ताकद होती ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
आज एक बातमी आली की अदानींच्या घरी दोन मोठ्या नेत्यांची भेट झाली, म्हणजे स्वतः पवार साहेब असतील किंवा मग अजित पवार यांच्या पक्षातील मोठे नेते असतील, एकत्र येण्यासंदर्भात
I know, म्हणजे मला काही आयडिया नाही त्याची.
म्हणजे अशा असे अशा हालचाली झाल्या पाहिजेत, एकत्र आलं पाहिजे, असं सुरू झालं पाहिजे, असं काही ना काहीतरी कुठून तरी सुरू झालं पाहिजे असं वाटतं.
सुरू झाल्या तशा हालचाली. म्हणजे निकालानंतर एकदम सॉफ्ट भूमिका आहे ती अजित पवारांच्या विरोधामध्ये आपल्या पक्षातून येताना.
साठ वर्ष ज्या माणसांनी राजकारणात काढलेली आहेत ज्याला तुम्ही चाणक्य म्हणता राजकारणातले, शेवटी त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे त्यांच्या पत्नीलाही कळत नाही, त्यामुळे आम्हाला काय कळणार. हा सगळ्यात मोठं गूढ आहे पवार साहेब म्हणजे. त्यामुळे निर्णय जो घेतील ते साहेबच घेतील आणि दादा घेतील, त्यामुळे तिथं माझं काही हे नाही मत.
रोहितदादा काम आता खरं तर पहिलं प्रतोद वगैरे सगळे नवीन पक्षात नवीन मुलांना संधी दिली, रोहित आर आर पाटील असतील किंवा मग जानकर असतील त्यांना संधी दिलेली आहे. कशा प्रकारे बघता सगळे याच्यात?
नाही, खूप चांगला निर्णय घेतला. त्यात रोहितनी पुढं होऊन हे निर्णय घ्यायला लावले आणि रोहित पाटलांना त्यांनी एक चांगलं हे केले. नवीन मुलगा आहे, अगदी चोवीस पंचवीस वर्षाचं उमदं नेतृत्व आहे, त्यामुळं त्यांना संधी मिळावी म्हणून रोहितनी ही नावं सुचवली साहेबांना आणि त्यांना जानकर साहेब असतील त्यांना पण ती संधी मिळालेली आहे. तर वेगवेगळ्या कम्युनिटीला पण तिथं संधी मिळाली काम करायची. त्यामुळे निर्णय घेताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय जसे साहेब घेतात तसंच त्याच ह्याच्यात ह्यांनी दादा रोहितनी पण ते नावं सुचवली आणि त्याला संधी पण मिळाली तिथं काम करण्याची.
पण त्यांना पण संधी हवी होती अशा पद्धतीची एक चर्चा होती. त्यांना डाव
नाही, तो निर्णय साहेबच घेतील. साहेबांनी ठरवायला पाहिजे की आता काय निर्णय घ्यायचं, संघटनेचं काम जे असेल ते कुणाला सांगायचं, काय करायचं ते.
ईव्हीएमच्या विरोधातला लढा पक्षाकडून उभा केला जातोय, पण यामध्ये स्वतः युगेंद्र पवार हे दिसत नाहीये त्या लढाईमध्ये. बारामतीमधून जे पराभूत झाले, तर तुम्हाला काय?
आता सगळ्यांचे आभार दौरे चालू आहेत सध्या. रोहित पण सध्या आभाराच्या दौऱ्यामध्येच आहे. फक्त तो काल दिल्लीला गेला होता, पण तो गावागावांमध्ये जाऊन मतदार आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतोय. तसा युगेन पण आता बारामतीमध्ये फिरतोय. त्यामुळे.